नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चाळीसगाव बाजारमध्ये. आपण आलेलो आहे अन्वर शेठ यांच्या धावणीवरती आणि ह्या चार बैलातील दोन बैलांचा व्यवहार चालू आहे. आता आपण विचारू सेटला की कोणत्या दोन बैलांचा व्यवहार चालू आहे इथं?
बाजार इकडे भरलेला आहे. बाजार बंद असल्यामुळे बायपासला बाजार भरलेला आहे.
हा, सांगा सेठ, कुठे भरलेला आहे बाजार?
नमस्कार. हा म्हणजे रांजणगाव शहरात बाजार भरलेला आहे,
नमस्कार. हा,
बायपास, संभाजीनगर बायपास.
बायपासच्या पुढे भरलेला आहे.
संभाजीनगर बायपासमध्ये भरलेला आहे.
बघू आता चारी बैलांचा व्यवहार आहे.
हा, चारी बैलांचा व्यवहार आहे.
हा, फोडून फोडून मागितले तरी देणार आहे, कुठली जोड मागितली तरी देणार आहे.
हा, तरी देणार आहे.
हा, दोन गिरे घ्या आता.
दोन गिराईक
एक आहे जालन्यावाले, एक आहे धुळ्यावाले.
धुळे आले.
हा, चला बोला बरं पटापट, या पुढे या.
थेट बोला, किती म्हणले तुम्ही बैल देऊ?
त्यांना गण 1.25 लाख सांगितले मी.
बर, ते किती म्हणताय?
हा, हे म्हणता 45, 50, 55 काय.
आज आपलं महात्मा महात्मा लिहा, असं मोका ना करू.
बरं, काय म्हणणं आहे दादा तुम्हाला?
त्या शेटला सांगा महात्मा महात्मा काय सांगायचं.
बरं, काय म्हणणं आहे मला बोला, समजू द्या ना.
बोला तुम्ही, बोला ना तुम्ही सांगा.
तुम्ही समजू सांगा ना.
हा अच्छा, आई आई वर बी चाललाय का?
हा हा हा,
अहो काय शेठ आणि काय नाही, लेवान सांगा तुम्ही फक्त बस.
बरं बोला ना शेठ. बरं बोला बरं, काय करतास?
तुम्ही सांगा पहिले.
असं नाही दादा, रे किसान शेत तसंच शेठ.
हा ना मग तर तुम्ही मग आता नाही नाही मग असं असं लगेच आई वर घ्या ना मग.
हा, टाइम नाही, तुम्ही टाइम टाइम आहे ना. एक्सप्रेस सोडी लोकल मग जाशात मग.
नाही नाही, आम्ही बसल, आम्ही एवढा बसल आहे नाही शिरेल ना.
हा, तेच म्हणणार मी, आधी सोडू नका गाडी.
बोला. नाही नाही, सोडा नाही शिरे.
हा, जवळ तिकीट देणार तवेच बसा ना, आवडा
बर चला
बोला
एक्सप्रेस आहे.
बोला, काय झालं?
मग, बोला बोला. जे असेल आम्ही लायचं काय उपयोग नाही.
बरं बोला बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
बोला तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्हाला सांगा
तुमचं काय म्हणणं आहे बोला. तुमच्या बाहेर नाही मी, तुमच्या बाहेर नाहीये मी.
काही सांगा.
सांगितलं तुम्हाला इथं होत नाही म्हटलं.
ते जाऊ द्या हो, ते एवढं बोलल्यानंतर काय आई होईल.
लय फरक आहे हो, लय फरक आहे. पुढे घे चारी पाहिलं.
नाही हो.
आता सट्टा लावला, सांगायला 2.25 लाख. हा,
बर, मग आता काय करायचं?
चला सेटकडे मध्येच येईल मी तुमच्या व्हिडिओत.
इथंच घ्यायचे. सौदा नाही. त्यांना म्हटलं हे बी नाही करायचं.
बरं इथं ये
त्यांना म्हटलं हे बी करू नका, हे बी बोलू नका.
अच्छा,
हा, तुम्हाला जे पसंत वाटले ते घ्या, जे आवडले ते घ्या.
नाही, आम्हाला ते मधलेच पडले बस.
हा, कुठलेही घ्या.
मित्रांनो बघ शकता, ह्या चार बैलांचा व्यवहार चालू आहे.
बस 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 बस. शब्द हा लाख मोलाचा आहे, शब्द हा लाख मोलाचा आहे. फक्त येस किंवा नो.
तेल लाव त्या बैले,
हा,
तेल लाव त्या बैलाला, तेल लाव बैल. या इकडे या.
माझ्या हातात इथं मागू राहिले जालनेवाले.
आई माझी नोटची कोणची नोट हात माझी
हा, नाही नाही नाही, सकाळीच नोट झाले तडे हिचं आडे गेले त्या त्या.
बरं ठीक आहे.
फक्त मी काय म्हणतो, नोट सोडायला विचार आहे फक्त.
नाही, तुम्हाला फायदा असेल तर त्यामध्ये काय वाढणार नाही का हो?
बरं 2 मिनिटं चला. दादा तुम्ही किती बोलले? बोला मोकळं काय.
सांगायला 1.5 लाख आहे हो, सांगायला 1.5 लाख आहे.
बर, बैल देऊचा विषय आता, बैल देऊन विषय.
हा, सांगितलं ना मी.
बर, असं आहे का?
झाकून 1.25 लाख जयंती.
हा, दाखवून 1.25 लाखाची.
झाकून
या ना इकडे 2 मिनिटं.
थोडं घरात नाही.
मित्रांनो, आपण बैल बघू शकता.
ये पुढं. ये माग. आता काय उभा करतो बरं, घ्या तिकडं.
मित्रांनो, बघू शकता, ह्या चार बैलांचा व्यवहार चालू होता, पण आता थोडासा ब्रेक आलेला आहे व्यवहाराला.